बघू शकता आज मला मात्र काय आहे की एक रुपयाची किंमत मात्र अशी चांगली कळलेली आहे की जर एक रुपयाची मी आजपर्यंत एक रुपया म्हणजे अगदी काहीच नव्हता. एक रुपयाचं चॉकलेट आपण पोरांना घेऊन देतो ना, तसं अगदी काहीच व्हॅल्यू नव्हती. पण आज मात्र असं आहे की हा एक रुपया खूपच अनमोल आहे आणि खूप आयुष्यात महत्त्वाचा आहे. आता हा बघू शकता, ही नाही नाही बोललात तर पंचावन्न हजाराची मशीन आहे आणि ही पंचावन्न हजाराची मशीन आज तीन दिवस अशी ठप्प पडलेली आहे. फक्त काय तर एक रुपयाचा एक नट नव्हता, त्यामुळे तो भेटत नव्हता. एक रुपयाचा एक नट, त्यामुळे आज ह्या मशीनला काहीही तीन दिवस व्हॅल्यू नव्हती. मग विचार करू शकता एक रुपयाला पण किती महत्त्व आहे. मला तर कळून चुकलेलं आहे की एक रुपया हा खूपच अनमोल आहे आणि महत्त्वाचा आहे. एक रुपयाला पण असं म्हणजे गाळलं नाही जाऊ शकत, तर तोही आपल्या कामाला येतो. आणि आज एक रुपयाचा नट भेटत नव्हता म्हणून तीन दिवस आमचे पण वाया गेले. तीन दिवस त्या मशनीकडे पण लक्ष नाहीये. आज हा एक रुपयाचा नट भेटलेला आहे आपल्याला आणि आता आपण ह्या मशनीला व्यवस्थित करणार आहोत. आता आपली आज कुट्टी ही पूर्ण खोललेली आहे आणि हे खोलायचं कारण म्हणजे कसं झालेलं आहे की आपलंच आपण आपण जो कडबा कुट्टी करतो त्यावेळेला मात्र गरजेने आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे की आपण जेव्हा कडबा कुट्टी करतो तेव्हा कडबा हा हार्ड असतो, त्यामुळे कुट्टी करते वेळी कुठली नट वगैरे ढिली झाली आहेत का हे सर्व बघणं गरजेचं आहे, नाहीतर थोडा जास्त प्रॉब्लेम येतो आपल्याला. तसंच आता हा आमचं बघू शकता, ही जी कुट्टी खोललेली आहे हे पण असं झालेलं आहे की नट एक नट तिथला खराब झालेला आणि त्याच्यामुळे हे सर्व कुट्टी खोलायला लागले. पण ह्याच्यात आमचे तीन दिवस मात्र वाया गेलेले आहेत की कडबा कुट्टी पण करता नाही आलं, काहीच करता नाही आलं. आणि हे तीन दिवस इतकं टेन्शनमध्ये चाललेलं की काय करायचं. आणि एवढं म्हणजे जास्त महागाची अशी काही गोष्ट नाहीये, तर फक्त एक रुपयाचा काम होता, पण एक रुपयाच्या कामानं आम्हाला तीन दिवस मात्र खूप म्हणजे असं चैनावलेल्यासारखं झालेलं की तीन दिवस आम्हाला म्हणजे जरा पण असं काय करावं काय नाही करावं असं सर्व टेन्शन होतं, कारण की तो एक रुपया पण आमच्या कामाला येत नव्हता, असं गत झालेली आहे. तसं हा बघू शकता आपला हे आपण खोललेलं आहे इथं हे ब्लेड आणि हे आपण हे मशनीचं खोललेलं आहे. ह्याच्यातला जो म्हणजे ह्यातला एक स्क्रू असतो, हे ब्लेड आहे ना ह्यातला, हा बघा हा इथला एक नट आहे. हा नट मात्र एक खराब झालेला होता, त्यामुळे हे सर्व प्रॉब्लेम झाला. आणि हे नट मात्र आपल्याला कुठं सुद्धा मेढ्या ठिकाणी वगैरे भेटत नव्हतं. याला तीन दिवस गेले शोधायला आणि शेवटीला शोधता शोधता म्हणजे खूप चौकशी झाली इकडे तिकडे, तरी पण काय भेटेना. आणि नंतर मग आज फायनली आपल्याला भेटलेला आहे नट, ते पण खूप ठिकाणी फिरलेलं आहे, आज दिवस वाया गेलेला आहे त्या नटसाठी आणि नट भेटलेले आहेत. तर बघू शकता नट काही मोठे नाही आहेत, तर हे बघा हे बारके नट आहेत आणि हे जास्त महाग पण नाही, एकच रुपयाला एक नट आहे.
हा एक रुपये तीन दिवस आपल्याला इतका सतवत होता ना की ह्यासाठी आपल्याला काळजी घ्यायची. जेव्हा आपण कुट्टी वगैरे असं हाड म्हणजे जसं आता आपण कडबा वगैरे कुट्टी करतो त्यावेळेला एक लक्ष ठेवायचं आहे की आपली नट वगैरे व्यवस्थित आहेत की नाही, किंवा ही सुविधा आपल्याला पहिलीच ठेवली पाहिजे, ज्याने की आता आपल्याला आम्हाला जो त्रास झाला आहे तो असा कुणाला होऊ नये. यासाठी असे नट वगैरे जे आहेत ते आपल्याला पहिलेच ठेवायचं आहे, ज्याने ढिल्ले झाले तर आपला जो काम पुढे फास्ट होणार आहे तो स्लोवर येऊन ठप्पा होतोय. तसंच बघायला गेलं तर वातावरण सुद्धा पावसाचं झालं आहे, आमची गडबड पण आहे आणि त्याच्यात हे तीन दिवस आपले वाया गेलेले आहेत. तर आता तुम्हाला मी दाखवते काय झालेलं आपल्या कुट्टीला. आता आपण ही कुट्टी जोडलेली आहे आणि काय प्रॉब्लेम. आता हा एलंकी बोर्ड आहे आणि हा जो सॉफ्ट आहे ह्यातनं काय झालं की हा जो बोल्ट आहे खराब झालेला, एक रुपयाचा हा बोल्ट असतो, पण हा जो आहे तो बघा एलंकीचा आहे आणि हा खराब झाल्यामुळे आपल्याला एवढं सर्व प्रॉब्लेम आलेला आहे. हे लक्ष पण ठेवणं गरजेचं आहे आपल्याला. आणि हा साफ्टमधनं म्हणजे हा जो बेल्ट हा हा आहे ना बेल्ट, तो इथं टच व्हायला लागला, ह्या ज्या बॉडीला टच व्हायला लागला, पण ह्यातनं बाहेर नाही आला तो. मग म्हणून काय झालं की आपल्याला हे जे हे आवाज यायला लागला ना, त्या आवाजामुळे आपल्याला समजा आवाज जास्त व्हायला लागला ह्या बॉडीचा, त्यामुळे मग बघायला गेलेला की काय प्रॉब्लेम आला आहे. त्याच्यानंतर असते असते समजत गेला आणि म्हणजे असं वाटायला लागले की खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे आपल्या मशनीला वगैरे. पण नंतर मग जेव्हा आपण खोलून वगैरे बघायला चेक करायची सुरुवात केलेली त्यावेळेला एकच मुद्दा समोर आला, तो म्हणजे फक्त आपला जो हा बोल्ट आहे हा एवढाच प्रॉब्लेम दाखवला गेला आणि हा मात्र कुठेही आपल्याला भेटत नव्हता, त्यामुळे आपल्याला हे सर्व प्रॉब्लेम आलेले आहेत. म्हणून बघा हा एवढासा बोल्ट पण किती महत्त्वाचा आहे आपल्या मशनीसाठी. आणि हे सर्व आपल्याला तयारी मात्र सुरू, आता आम्हाला कसं झालं हे फर्स्ट टाइम झालं म्हणून आमची एवढं तामझाम आलं, पण समजा असं कोण कोणाकडे मशीन वगैरे असेल तर हे सर्व आपल्याकडे सुविधा मात्र पहिलीच ठेवणं गरजेचं आहे, ज्याने आता जे आम्हाला त्रास झाला तसं कोणाला होऊ नये. कारण की आपली जी आता वेळ आहे ही कामाची वेळ आहे आणि ह्यामध्ये जर अशी प्रॉब्लेम झाले मशनीचे आपल्या कुट्टीचं तर आपला खूप सारा म्हणजे मागे पुढे आपले जे दिवस मोजके असतात त्या मोजक्या दिवसाला आपल्याला खूप सारा त्रास येतो. जसं आता आमचे हे तीन दिवस वाया गेलेले आहेत ह्याच्यासाठी, पण ठीक आहे आता जे काही झालं ते, पण आपली आता ही कुटी व्यवस्थित झालेली आहे हे सर्व करून. आणि एक लक्षात ठेवायचं आहे की आपल्या भले एवढी मोठी कुटी असू दे, महाग कुटी असू दे, पण त्या कुटीमध्ये एक रुपयाचा हा बोल्ट सुद्धा किती महत्त्वाचा आहे. जास्त काय आपल्या कुटीमध्ये प्र असं ही ह्याच्यात म्हणजे तामझाम नाही आहे. तर आज जे हे बे आपले हे बे हे आहेत ना ब्लेड ते आणि जे हे नट आहेत हेच म्हणजे कसं होतं ह्याची जी नटांची थ्रेडिंग आहे ना ती मात्र अशी ही आपल्या साध्या जी नटां म्हणजे ते असते ना तसं नाही आहे. तर कारण की आपल्याला हे कुठं पण अवेलेबल भेटेल असं नाही आहे. त्यासाठी ही आपली जी नट बोट वगैरे समजा की आता जो एक रुपयाचा मी तुम्हाला न दाखवला आहे हे हे बोर्ड.
तर हे काय होतंय माहिती आहे, आणि हे जे बे ब्ले ब्लेट आहेत ना, ह्याचं काय होतंय माहिती आहे का तुम्हाला, हे आपल्याला ना जास्त म्हणजे आता समजा एक्स्ट्राच, आता हे दोन बेल्ट आपले तर आहेतच आणि ह्याच्यासोबत काय होतंय आपल्याला एक्स्ट्राचं ठेवणं गरजेचं आहे. आता आम्ही ह्या जो एक रुपयाचा हे खराब झालेला आहे नट, तो आम्ही आणि आणलेले आहेत, म्हणजे नाही नाही बोलला तरी एक डझन आणलेला आहे. कारण की काय होतं आपल्याला हा एक रुपया खूप आता सतवलेला आहे, त्यामुळे हा एक रुपयाचा एकच आणू नाही शकत, कारण की ह्याच्यासाठी खूप फिरलेला आहे. म्हणून जेव्हा पण आपल्याला ह्यातली काही वस्तू आहेत ती आपल्याला कुठं भेटत असेल, अवेलेबल असेल, तर मात्र एक्स्ट्राचे आणून ठेवणं गरजेचं आहे. कारण की एंड टायमाला आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही, असं शोधाशोध करायची गरज नाही, कारण की नॉर्मल दुकानातनं हे भेटत नाही. त्याची थ्रेडिंग वगैरे वेगळी असल्यामुळे ती मोजकेच ठिकाणी भेटते आणि ते मोजकंच ठिकाण आपल्याला गावसपर्यंत म्हणजे लगेच भेटसपर्यंत आपल्याला टाईम जातो आणि तो वेळसुद्धा निघून जातो. त्यामुळे आपल्याला थोडंफार टेन्शन येतं, जसं आम्हाला पण आलेलं की आता काय करायचं वगैरे, पण ठीक आहे झालं आणि आम्हाला ते आपल्याला सुविधा वगैरे भेटली, पटकन नट वगैरे ते भेटले. आता ही आपली कुट्टी व्यवस्थित झालेली आहे आणि हिला आता आपण चालू करू शकतो. तर फायनली आपली कुट्टी ही चालू झालेली आहे. आणि खरं तर एवढा कुट्टीने साथ कधी सोडला नव्हता. लॉकडाऊनपासून आपल्याकडे कुट्टी आहे, पाच वर्षात ना म्हणजे काहीही प्रॉब्लेम. आणि आता जो खर्च आहे म्हणजे हिचा मेंटेनन्स म्हणजे फक्त एकच रुपया आला, तो पण तीन दिवस आम्हाला सतवले. आणि ह्याची जी क्रॉम्प्टनची आपली मोटर वगैरे आहे ती खूपच चांगली आहे. आणि खर्च बाकीचा बोला बोलायला गेला तर कसं होतंय की आता हा एवढ्या वर्षातनं हा एक रुपयाचा खर्च आणि ब्लेडला आपण धार वगैरे करू. आता आमच्या इकडे तर तीसच रुपये घेतात ब्लेडला, तुमच्या इकडे माहीत नाही, पण ते तीस रुपये एवढ्याच खर्च आहे. बाकी हिला कधीच काही खर्च नाही आला. पण एक आहे की ह्या टायमाला मात्र तीन दिवस आम्हाला बंद पण ठेवावी लागली, कारण की तो एक रुपयाचा नट भेटत नव्हता. आता एक रुपयाचा नटासाठी खूप सारा त्रास झालेला आहे, पण आता सर्व ओके आहे आपल्याला. म्हणजे कसं होतंय, प्रत्येक गोष्ट आपल्या आयुष्यात जर नवीन घडत असेल ना तर ते शिकण्यात पण मजा येते. आता ह्या मशनीचं मात्र आम्हाला सुरुवातीला काहीच माहीत नव्हतं पडत, काय नक्की प्रॉब्लेम आहे, तो नट पण भेटत नव्हता. पण आता तीही आम्हाला माहीत पडले आणि तीही नट बोल्ट आम्ही व्यवस्थित आणून ठेवलेले आहे जास्त प्रमाणात. पण आता ह्या आम्हाला कुट्टीचा काहीही त्रास नाही आणि आपल्याकडे ही कुट्टी सगळ्यात बेस्ट काम करते आणि चांगलं कुट्टी वगैरे होतं, त्यामुळे एवढ्या वर्षात काही प्रॉब्लेम नाही आला. आणि कुणाला असं काही छोटं मोठं असं प्रॉब्लेम आला तरी पण मात्र ह्या अशा कुट्टीला दोष देऊन फायदा नाही आहे. तर जी तिच्यात गरज आहे, जी नट बोल्ट लागतात ते मात्र एक्स्ट्राची ठेवावी.